चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
नीट नीट नीट, हा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
ओके.
चटईला चाटणी, चटईला चाचणी टोचली नाही.
सगळ्यांच्या जिभेलाच टोचली.
चटईला चाटणी टाचणी टोचली.
चटईला चाटली यांनी पहिल्यांदा. थोडस पुढे, हा, पुढे पुढे, मागे जायचंच नाही बिलकुल, हा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
एक पाऊल मागे, हा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला
चटईला टाचणी टोचली, चटई
चोटली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाच
कसंही ना, आणि परत मागे टोचली, परत परत नीट, हा.
चटईला चाचणी टोचली.
चाचणी नाही, टाचणी. हा हा हा, बरोबर, मोठ्याने स्पीड घ्या.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी.
हा, एकदा एकदा एकदा, हा, पुढे या थोडं लाईट मध्ये, हा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चोटली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
वा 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 वा, खूप छान.